म्हणून एक छोट्याशा भाड्याच्या कार्यालयातून पत्रकार परिषद घ्यायची आणि इथून वल्गना करायच्या, अशी कामं येत्या काळामध्ये इथे बसलेला कुठलाही शिवसैनिक हे खपून घेणार नाही. तुम्हाला जेवढी कुमकुमी आहे तर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जा. ही कर्जतची जनता, हे कर्जतचे सर्व शिवसैनिक आणि तुम्ही ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसलाय ते सुद्धा सगळे लोक तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार एकोणीसला आमदार साहेब काय ऍक्सिडेंटली आमदार झालेले नाहीयेत. ज्या व्यक्तीला एक लाख दोन हजार मतं मिळतात, सर्वाधिक या मतदारसंघ स्थापन झाल्यापासून मिळालेल्या आमदारांपैकी महेंद्र थोरवे एक आमदार आहेत का ज्यांना एक लाख दोन हजार मतं मिळालेत आणि सर्वाधिक मतांनी आमदार साहेब आमदार झालेत. ऍक्सिडेंटली तर उपाध्यक्ष तुम्ही झालात आणि ज्यांचं बोट पकडून तुम्ही उपाध्यक्ष झालात त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर तुम्ही खुपसलात. जे काही कर्जतचे राजकारणी पत्रकार परिषद घेऊन वल्गना करतायत विकासाच्या बाबतीमध्ये, यांच्या दारासमोरचा रस्ता सुद्धा आमदार साहेबांनी केलाय. याची जाण त्या त्या लोकप्रतिनिधींना असली पाहिजे. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशा पद्धतीच्या गोष्टी त्या व्यासपीठावरून ते करतायत. मगाशी भदे साहेबांनी सांगितलं, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग ही मराठीमधली म्हण आपली प्रचलित आहे. आणि या म्हणीच्या अनुषंगाने येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला सामोरे जात असताना हत्तीच्या पायाखाली काय ना कडेलोट काय, हे शिवसैनिक या मतदारसंघातली जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. चोरामोराचं राजकारण करायचं, त्या त्यांच्या परिसरामध्ये अनेक लोकांना फसवायचं, गरीब शेतकऱ्यांची शेतजमीन लाटायची, अनेक प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत. त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. या कर्जत शहराच्या विकासामध्ये माझ्या सर्व नगरसेवक असतील, माझे सर्व सहकारी मित्र असतील, स्वीकृत नगरसेवक म्हणून मला काम करण्याची संधी त्या लोकांनी मला शिवसेनेच्या माध्यमातून दिली आणि कर्जत शहराचा कायापालट करण्यासाठी मी आमदार साहेबांचं बोट पकडून या कर्जत शहरामध्ये विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून या ठिकाणी ही उभी असलेली बावन्न फूट विठ्ठलाची मूर्त, ना भूतो ना भविष्य. आमदार साहेब आमदार असतील, मी भविष्यात नगरसेवक असेल नसेल, परंतु ही कर्जतला दिलेली देणगी ही थोरवे कुटुंबांनी आणि या जनतेच्या प्रेमामुळे आम्ही हे सर्व उभं करू शकलो. या आमदार साहेबांना विकास कामांना सामोरे जात असताना पदाधिकारी आहेत, जनता आहे, या सर्वांना तोंड द्यावं लागतं. म्हणून त्यांचा छोटासा भार हलका करावा म्हणून मंत्रालयातली मी एक स्वतः ऍडव्होकेट आहे. माझं शिक्षण सायन्समधून बीएससी एल एल बी झालेलं आहे आणि त्यांचा त्यांचा भार हलका करण्यासाठी मंत्रालयातील त्यांची कामे, त्यांच्या विकास कामांचा पाठपुरावा करण्याचं काम मी आमदार साहेबांचा भाचा म्हणून नाही तर एक शिवसैनिक म्हणून करतोय. आज आम्ही सोडा, आमच्या मागून तुम्ही पीडब्ल्यूडी मध्ये जा, कुठल्याही डेप्युटी इंजिनियर कडून त्याची माहिती घ्या, काय कर्जतचा काय विकास झालाय. आणि ठेकेदारी हा तर व्यवसाय आमचा मुळात नाहीच आहे. मी स्वतः ऍडव्होकेट आहे. मी माझ्या कोर्टाची कामं करून मी या इथे कर्जतमध्ये विकास कामांसाठी वेळ देतो. परंतु एखादं डिपार्टमेंट सांभाळत असताना कुठेतरी टोल लागतो, कुठेतरी टोलची पावती फाडायला लागते. ही कामं तर तुमची आहेत मित्रांनो, आम्ही अशी कामं कधीच केलेली नाहीयेत. असतील तरी दाखवा.